सर, एक बाईट.
काय केलं असतं? जाती जाती भांडणात गेले असते ते सगळं गाव तर अलग झालं असतं, पेटापेटी झाली 100%.
100% आलं.
मग आता धोरणामुळे नेलं तर एखादा आवाज तर एखादी शोकसभा गावात, एक दिवस गावात बंद व्हावं, त्याचा निषेध सरकारचा. असं नाही, मेलेले म्हणा काहून आहे गावात?
हे दोघच भाऊ.
दोघं भाऊ.
ते छोटा आहे, लग्न झालं नाही.
7 एकर जमीन आहे.
पाणी नाही आता, विहीर घेतली.
पुन्हा 12च्या नंतर तिने व्हिडिओ बघितलं ते आलेला व्हॉट्सअपवर. आल्याच्या नंतर ते वारला.
घरी होत्या.
घरी.
ते मोबाईल होता नवऱ्याचा घरीच.
त्याला दवाखान्यात नेलं. आणि पुन्हा बघितल्यानंतर त्यानं पुन्हा औषध केलं 1 वाजता संध्याकाळच्या.
यांची कधी झाली आत्महत्या?
याची झाली बघा.
पहिले कोणा केली?
पहिले पतीनं केली.
पतीने केली.
पती.
पतीने केली.
पतीनं.
हां, पुन्हा पत्नी.
त्याची झाली आता 8 वाजता. हे बघितलं 12ला व्हॉट्सअप.
संध्याकाळी.
वारल्याच्या नंतर मग आपण वाचायचं कशाला? मग पतीच गेला तर आपण राहतो कशाला?
परिवारात भेटायला आलो होतो. खरं तर हे काही बाईट द्यायचा प्रसंग नाही आहे, पण ते आता लोकांपर्यंत गेलं पाहिजे म्हणून देतो आहे. तशी काही मानसिकता नाही आहे माझी. पण एकंदरीत मी त्यांचं घरही पाहिलं आणि त्यांची प्रामाणिकता पण पाहिली. अतिशय इमानदारीनं जगणारा हा परिवार होता आणि एका गावात ही दुसरी तिसरी आत्महत्या आहे. आणि आत्महत्या करणाऱ्या ज्या आमच्या भगिनी होत्या, ज्याला सरकार लाडकी बहीण म्हणतं, त्या बहिणी पण सुद्धा 7 महिन्याची गर्भवती होती. दोन जीवासोबत एक तिसरा जीव याच्यामध्ये गेलेला आहे. मगापासून गाववाल्यांना विचारत होते का तुम्हाला संताप काय आला नाही या गोष्टीचा, तुम्हाला राग काय आला नाही, तर त्यांच्याकडे काही उत्तर नव्हतं.
त्यांच्याकडे एक उत्तर मी शोधण्याचा प्रयत्न करत होतोय का ही आत्महत्या की एखाद्या जाती जातीच्या तेढामुळं झाली असती, वादातून झाली असती, धर्माच्या वादातून झाली असती तर गाव कुठं राहिलं असतं? गाव पेटताना आलं असतं, आम्हाला येऊ दिलं नसतं गावानं. पण व्यवस्थेनं मारल्या गेलं, धोरणामुळं सरकारच्या मेलं. केंद्राचं धोरण असू दे, राज्याचं धोरण असू दे, त्या धोरणामुळं आमचा शेतकरी रोज पाय घासून मरतोय. सरकारला जाग येत नाही हा गोष्ट तर फार मोठी ते तर निगरगट्टच झालेले आहे. पण गावातल्या लोकांना संताप येत नाही याचं मोठं दुःख आहे. खरं दुःख आत्महत्यासोबत हे जास्त दुःख आहे का इथला तरुण भडकत नाही, याच्या तरुणाची चर्चा होत नाही. बटेंगे तो कटेंगे, अगर वोट बीजेपी को नहीं मारेंगे तो बटेंगे और कटेंगे भी. म्हणजे तुम्ही मरान तुम्ही, मग मुसलमानांचं राज्य येईल, मुसलमान तुम्हाला या देशातून हाकलून काढन, असा प्रचार करून हिंदू एकत्र होतात, ते भारतीय जनता पार्टीला मत मारताय. आणि मग फतवा काढून मुसलमान एकत्र होतं, ते काँग्रेसला वोट मारते. असा सगळा भ्रम या देशामध्ये जाती धर्माचा निर्माण करून पाहत आहे. काम न करता, कष्ट न करता, मेहनत न करता कसे ॲटोमॅटिक मतं भेटन, भेद निर्माण करून मतं भेटण्याची एक व्यवस्थित व्यवस्था या देशामध्ये निर्माण केली. राजकीय लोकांना या सगळ्या लोकांना जाती धर्मात बाटून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे यांच्या आत्महत्येला आता काही किंमत नाही राहिली. सरकारच्या आणि गावाच्या दृष्टिकोनातून ही आत्महत्या जर जातीच्या दंगलीतून झाली असती तर यांची किंमत राहिली असती, सहज गाव पेटलं असतं. पण धोरणामुळं मेले म्हणून आता काही त्याला किंमत नाही आहे. आम्ही येऊन त्यांना सांत्वनच करू शकतोय, एखादं आंदोलन करू शकतोय, पण त्या आंदोलनात गावातले लोक पुन्हा पार्टी पाहणार, पुन्हा आपल्या जातीचा आहे काय तर पाहीन, आणि मग त्याच्यातले काही निवडक लोक आमच्या आंदोलनात येईल.